नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनता सहकारी बँक, जी अमरावतीची बँक आहे, बँक लिमिटेड अमरावती यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, या भरतीच्या जाहिरातीबद्दल विस्तारित माहिती पाहूयात. ते पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे जनता सहकारी बँक लिमिटेड अमरावती यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील अमरावती जिल्ह्यातील अग्रगण्य असलेल्या जनता सहकारी बँक लिमिटेडमध्ये कनिष्ठ लिपिक या पदाकरता दिनांक Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज 9 मार्च 2024 रोजी सकाळी 11 ते 23 मार्च 2024 रोजी 11:59 वाजेपर्यंत भरून पाठवायचे आहेत. पदाचा तपशील आणि महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. ते पाहू शकता, पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक. याच्यामध्ये एकूण जागा ज्या आहेत 7 पदं आहेत. नोकरीचे ठिकाण अमरावती जिल्हा. अर्जाची पद्धत ऑनलाईन असणार आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा आहे 9 मार्च 2024 रोजी 22 ते 35 वर्षादरम्यानचं वय असणे आवश्यक आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, त्याचबरोबर MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रेफरन्स जे आहे वाणिज्य शाखेतील पदवी आणि पदवीधरांना म्हणजे कॉमर्स, BCom शाखेतील जे पदवीधर असतील, ग्रॅज्युएट, त्यांना प्राधान्य देण्यात येईल. याच्यानुसार पुढे JAIIB, CAIIB, SGDC आणि A उत्तीर्ण, तसेच मान्यताप्राप्त इतर संस्थेचे ICM, IIBF हे जे बँकिंग सहकारी कायदेविषयक पदविका कोर्स आहेत ते पूर्ण असणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमार्फत कामकाजाचा अनुभव असल्यास त्यांनासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. लँग्वेजेस, भाषाच्या माहिती असणे आवश्यक आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा लिहिण्याचे व बोलण्याचे प्रभुत्व असणे आवश्यक आहे. पे स्केल पाहू शकता. पहिल्या 12 महिन्यांचं ट्रेनिंग करता 10,000 एकत्रित मानधन आहे. त्यानंतर पुढील 12 महिन्यांकरता प्रोबेशन कालावधीमध्ये दरमहा 11,000 एकत्रित मानधन आहे. त्यानंतर पुढील 12 महिन्यांकरता प्रोबेशन कालावधीमध्ये दरमहा 12,000 एकत्रित, एकूण प्रोबेशन कालावधी 3 वर्षाचा असणार आहे. सेवेत कायम झाल्यानंतर खालीलप्रमाणे वेतनश्रेणी असणार आहे. इथे पाहू शकता, जी वेतनश्रेणी आहे ती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस जी आहे उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्यायी कम्प्युटर बेस्ड आधारितची MCQ स्वरूपाची लेखी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. परीक्षेचे स्थळ आहे अमरावती असणार आहे. ॲप्लिकेशन फी पाहू शकता. परीक्षा शुल्क 800 रुपये अधिक 18% GST असे एकूण 944 ऑनलाईन पेमेंट करायचं आहे या भरतीसाठीचं. Starting date of online application आहे 9 मार्च 2024 सकाळी 11 वाजता.
शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठी 23 मार्च 2024 11:59पर्यंत. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे जी लिंक देण्यात आलेली आहे, लिंकवर रजिस्टर नाववर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेलं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर क्लिक here for रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ते मोबाईल नंबर आहे, त्याच्यानंतर त्याचे युजर रजिस्ट्रेशन आहे ते पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर पात्रता आहे, पात्रतेची माहिती, त्याचबरोबर प्रोफाईल, एज्युकेशनल डिटेल्स आहेत, अनुभवाची माहिती, अचिव्हमेंट डिटेल्स, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ॲप्लिकेशन पेमेंट करायचं आहे, फी पेमेंट करून ॲप्लिकेशन फॉर्म कंप्लीट करायचं आहे, सबमिट करायचं आहे. इथे जे अधिकृत नोटिफिकेशन आहे ते तुम्ही चेक करू शकता. याची लिंक नोटिफिकेशनमध्ये जी यूट्यूबची डिस्क्रिप्शन आहे त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही चेक करून डाउनलोड करून महत्त्वाची माहिती चेक करू शकता. याच्यामध्ये महत्त्वाच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत, ते चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने ही जी भरती आहे या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. इथे पाहू शकता जी भरती आहे Maharashtra Urban Cooperative Banks Federation लिमिटेडमार्फत घेण्यात येणार आहे आणि त्यासाठीची जी भरती आहे जनता सहकारी बँक लिमिटेड अमरावतीसाठीची 7 जागांसाठी कनिष्ठ लिपिक या पदासाठीची ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.